असा असणारा जागर त्या काळामध्ये केला. पण तत्पूर्वी ऐका ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या आधी बुऱ्हानगरला एक बुऱ्हानगरची देवी आपल्या नगरमध्ये मायबापानो, छत्रपती शिवाजी महाराजांची माता मासाहेब जिजाऊ नाव त्यांचं, त्यांनी त्या देवीच्या मंदिरासमोर पदर पसरला देवीकडे, ए देवी, ए देवी माझ्या पोटी शूर, ए देवी माझ्या पोटी वीर, ए देवी माझ्या पोटी गोब्राह्मण प्रतिपालक असा असणारा पुत्र दे, तो गायांचं रक्षण करील, तो आयांचा सांभाळ करील. आणि फलश्रुती म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म आणि त्या देवीने दिलेलं फळ छत्रपती शिवाजी महाराज. हो, अनेक अनेक प्रकारचे राजे होऊन गेले, त्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या बाया नाचवल्या, पण सबंध महाराष्ट्राने दोनच राजे पाहिले ज्यांनी गायीही वाचवली आणि बाईही नाचवायची थांबवली, ते राजे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि ते राजे म्हणजे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज. जे देवीचा आपण नवरात्रोत्सव मायमाऊलीने साजरा करतो ना, हे नवरात्र म्हणजे नऊ दिवस नऊ साड्या घालायचा दिवस नाही, हा फक्त दुकानदारांचा धंदा. आज राखाडी घाल, उद्या निळी घाल, परवा दिवशी पांढरी घाल, त्याच्यानंतर गुलाबी घाल आणि मग शेवटला सगळ्या साड्या तुझ्यावर घाल. नाही कळलं तुम्हाला? विठ्ठल विठ्ठल. त्यांचा धंदा महाराज दुकानदाराचा. पण नवरात्रोत्सव कशात कशामध्ये आहे खऱ्या अर्थानं ऐका ना, ज्याला ती देवी आणि ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळाली ना तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री देवी पत्नी म्हणून कळाली तो सीतेचा राम झाला. ज्याला स्त्री देवी म्हणून कळाली तो माझ्या मुक्ताईचा ज्ञानदादा झाला. आणि ज्याला स्त्री आई म्हणून कळाली तो माझा जिजा मातेचा राजा शिवबा झाला. हे वैशिष्ट्य आहे महाराज. हा, नवरात्रोत्सव नवरात्रोत्सव म्हणजे कीर्तनाला येऊन समोर बसणं नाही. नवरात्रोत्सव नवरात्रोत्सव म्हणजे कीर्तनाला येऊन समोर बसून पंक्तीला जेवण चोपून घरी जाणं नाही. नवरात्रोत्सव म्हणजे आपण आपल्या टघ्यांना शिकवणं, पोरांना शिकवणं. बाहेर पडला ना तू प्रत्येक असणाऱ्या स्त्रीला तू आई म्हणून संबोध, हाच नवरात्रोत्सवाचा जागर आणि याच्यापेक्षा परमार्थ मोठा नाही. विठ्ठल.